आंदोलन करत असताना, विरोधात आंदोलन करत असताना बाबासाहेबांचा फोटो फाडल्याचं सध्या मोठ्या प्रमाणात वादळ सुरू आहे राज्यात. तुम्ही कसं पाहता? त्यांनी माफी मागितली का?
प्रश्न असा आहे की शरीरातून मनुस्मृती घालवण्याचा प्रयत्न आहे, मनातून मनुस्मृती गेली आहे का, हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग असं मी त्या ठिकाणी मानतो. मनातून जोपर्यंत मनुस्मृती जात नाही आणि मानवतावाद येत नाही तोपर्यंत आपण कृती करत असताना जे डोळसरित्याने केली पाहिजे तो डोळसपणा राहत नाही. आता तुम्ही मनुस्मृती फाडताय म्हणजे काय करताय? आता कोणाला तरी साध्या सुध्या माणसाला हे लक्षात आलं पाहिजे की मनुस्मृती फाडत असताना तिच्यावरती कोणाचा फोटोच नाही आहे त्या सगळ्या याच्यावरती, किंवा मनूचा असणारा एकच पुतळा आहे आणि तोही राजस्थानच्या हायकोर्टासमोर आहे, पण तोही झाकलेला आहे, अशी परिस्थिती आहे. तेव्हा या सगळ्या ह्याच्यामध्ये मनातून मनुस्मृती जाणं हे महत्त्वाचं आहे आणि या कृतीचा आम्ही असाला निषेध करतो. आणि आव्हाडांनी मी कितीही धर्मवादी आहे, निरपेक्षवादी आहे, मी कितीही लोकशाहीवादी आहे, अमुकवादी आहे, हे कितीही ढिंडोरा पिटला तरी त्यांना आमचं सांगणं आहे की तुमच्या मनातून पहिल्यांदा मनुस्मृती काढून टाका.
काय सांगाल? पुण्याचं प्रकरण आहे.
पहिल्यांदा माझं म्हणणं असं आहे की तिथे कुठल्या तरी मंत्र्यांनी फोन केला अशी परिस्थिती आहे. अग्रवाल नावाचा जो बिल्डर आहे त्याची पार्टनरशिप कुठल्या कुठल्या राजकीय पक्षांबरोबर आहे आणि कुठल्या कुठल्या राजकीय मंत्र्यांबरोबर आहे किंवा कुठल्या राजकीय मंत्र्याचे पैसे त्याच्यामध्ये अडकले, गुंतवले गेलेले आहेत, त्याचं त्यांनी चौकशी करावी आणि त्याची चौकशी करून त्याच्यापैकी कोणी फोन केला हा असताना पोलिसाला विचारावं त्या ठिकाणी. दुसरं आहे त्या ठिकाणी की ॲक्सिडेंट ह्या वाढत चाललेल्या आहेत, तेव्हा तो जुवेनाईल आहे म्हणून त्यांना असणारा कमी सजा असा जो आता नियम आलेला आहे तो नियम माझ्या अंदाजानं शिथिल केला पाहिजे कार ॲक्सिडेंटसाठी. उरलेल्या ह्याच्यासाठी मला वाटतं जुवेनाईल ॲक्ट तसाच्या तसा त्या ठिकाणी ठेवण्यात यावा.
ही अशी प्रकरणं मला वाटतं बरीच घडतात आहेत. सेन्सेशनही वर्तमानपत्र टीव्हीवाले करतात आहेत, पण कोर्टाकडून तेवढा सेन्सेशन त्या ठिकाणी दिसत नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून कोर्टांना सुद्धा आम्ही असं विनंती करतो की हा आता एक सेन्सिटिव्ह मुद्दा होत चाललेला आहे, त्याच्या विरोधात कोर्टाने सुद्धा कडक निर्णय घेतला पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. दुसरं, जेवढे बार्स आहेत त्या सगळ्या बारधारकावरती लायसन्समध्येच एक अट घालावी की 18 वर्षाच्या आतमधल्याला जर बारमध्ये पबमध्ये त्यांनी असं एंट्री दिली तर त्याला 3 वर्ष सजा होईल, त्याची सगळी लायसन्स त्याचा जप्त केला जाईल आणि त्याला 10 लाख रुपयाचा फाईन केला जाईल. ही तरतूद त्या ठिकाणी आली की टीनेजरला पबमध्ये आणि बारमध्ये प्रवेश मिळणार नाही अशी परिस्थिती.